चेंडू काय हा काय आहे? चेंडू. हा पण काय आहे? आता हे किती चेंडू झाले? तीन. किती झाले? तीन चेंडू झाले.
ए साई जर पुढे सरक.
हा आता हा कसा आहे चेंडू? लहान आहे काय मोठा आहे? हा चेंडू कसा आहे त्याच्यापेक्षा? लहान आहे. काय आहे? याच्यापेक्षा हा लहान आहे. आता आपण क्रमवार लावायचं काय? पहिला सगळ्यात लहान चेंडू. हा मग त्याच्यापेक्षा मोठा चेंडू असं. हा आणि मग ह्याच्यापेक्षा हा मोठा चेंडू. मिथिलेश मागे सर, व्हिडिओ चालू आहे, मागे सर. हा असं क्रमवारीता लावायचं. आता हे काय आहेत? कप आहेत. काय आहेत हे? आता हे काय लहान कसला कप आहे हा? बारका म्हणायचं नाही राजवीर, नीट बस. लहान काय म्हणायचं? हा ह्याच्यापेक्षा हा काय आहे? मोठा आहे. हा मग ह्याच्यापेक्षा हा लावायचं, मग ह्याच्यापेक्षा हा मोठा, मग असं लावायचं. हा आता हे काय आहे? दगड. काय ते? हा सगळ्यात लहान दगड कुठला आहे? हा. मग हा दगड लावायचं. मग ह्याच्यापेक्षा हा मोठा दगड, मग ह्याच्यापेक्षा हा मोठा दगड. आलं लक्षात? असं क्रम लावायचं. लहान, त्याच्यापेक्षा मोठा, त्याच्यापेक्षा मोठा, लहान, त्याच्यापेक्षा मोठा, त्याच्यापेक्षा मोठा. आलं लक्षात? तुम्हाला लावायला येईल? कट करा बाई.